राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. विषय आहे संतोषांना देशमुखांच्या केस संदर्भातला, पण त्या अगोदर आपण पुण्यामध्ये जे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत आणि त्या हॉस्पिटलचा नालायकपणा आणि निर्लज्जपणा किती आहे, त्याचं म्हणजे हॉस्पिटलचं एक म्हणणं देखील समोर आलेलं आहे या सगळ्या प्रकरणावरती, ते सुरुवातीला समजून घेऊया. त्याच्यानंतर संतोषांना देशमुखांच्या ब- परिवाराला गृहराज्यमंत्री yogesh kadam हे जाऊन भेटलेले आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी काय फुलं उधळलेत त्याच्याबद्दल देखील मी बोलणार आहे. संतोषांना देशमुखांच्या केसमध्ये आपल्याला माहिती आहे की जवळपास चार महिने पूर्ण होत येतील. आज चार तारीख आहे, नऊ तारखेला नऊ डिसेंबरला हत्या झालेली, आत्ताच्या नऊ तारखेला चार महिने कंप्लीट होतील. या चार महिन्यामध्ये कृष्णा आंधळे नावाचा जो काही हरामखोर तो आरोपी आहे तो अद्याप तरी फरार आहे. अजूनपर्यंत तो पोलिसांना सापडला नाही आहे. अख्ख्या बीड पोलिसांना, सी आय डीला आणि एस आय टीला हा कृष्णा आंधळे चॅलेंज करतोय आणि या सगळ्या गोष्टीला गांभीर्याने घेत नाही कोण. याचमध्ये ज्या महिलेचा सगळ्यात जास्त जबाब इम्पॉर्टंट होता की संतोषांना देशमुखांची हत्या झाल्यानंतर त्या ज्यावेळेला त्यांचा जीव जात होता त्यावेळेला पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या पोलिसांनी त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाण्याच्या ऐवजी कळंबच्या दिशेला काय घेऊन गेले. त्या कळंबमध्ये कोण महिला कपडे काढून तयार होती, कोण महिलेचा आणि स-, संतोषांनांचा संबंध दाखवून संतोषांना बदनाम करायचं षडयंत्र होतं. त्या ठिकाणी सांगायचं की या महिलेचा आणि यांचा काहीतरी संबंध होते आणि त्या संबंधाच्या ह्याच्यातून आम्ही मारहाण करून त्यांना मारलं. अशा प्रकारे केसला वेगळी कलाटणी वळ वळण देण्यासाठी प्रयत्न करत होते. त्या महिलेचा जबाब ह्या सगळ्यांना फासावरती लटकवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. त्या महिलेची हत्या केली मनीषा बिडवे नावाच्या महिलेची, आणि ती हत्या कोणी केली अजूनपर्यंत तुम्हाला माहीत नाही. म्हणजे आरोपी पकडले तुम्ही, पण त्या माहिती कारण काय दिलंय, कारण तुम्ही असं दिलंय की त्या मालकिनीचं म्हणजे ती मनीषा बिडवेचं तिच्या असणाऱ्या ड्रायव्हरसोबत, अ, संबंध होते आणि पैशाची मागणी केली पाच लाख रुपयाची. जर तू पाच लाख रुपये दिले नाही तर मी बलात्काराचा गुन्हा दाखल करेल, जे की तिच्या आयुष्यामध्ये करिअरमध्ये बऱ्याच गोष्टी अशा घडलेल्या आहेत, जी तिचा तो व्यवसाय होता किंवा असं तिचं काही ती काम होतं. त्या महिलेची हत्या झाली. तो कृष्ण आंधळे अजून फरार आहे. महादेव मुंडे माहिती आहे ना, ती बिचारी मायमाऊली रोज न्यायासाठी भटकत होती. त्या महादेव मुंडेंच्या आरोपींना अजूनपर्यंत पकडलेलं नाही आहे. हजारो प्रश्न त्या बीडमध्ये, हजारो. हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं खरं तर द्यायला yogesh kadam राज्याचे गृहराज्यमंत्री त्या ठिकाणी जायला पाहिजे होतं, परंतु त्या ठिकाणी ते गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी एक वक्तव्य केलं, छत्रपती शिवाजी महाराज जर असते तर त्यांनी जशा प्रकारे न्याय दिला असता त्या प्रकारे आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू. सगळ्यात अगोदर ज्या मंत्र्यावरती अत्यंत गंभीर आरोप झाले भ्रष्टाचाराचे, त्या मंत्र्यांचा चौकशी का नाही केली? आणि तुम्ही काय छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्यायाची कंपॅरिझन करता? हे शब्द बोलताना देखील तुम्ही दहा वेळा विचार करायला पाहिजे होता. माझ्या शिवरायांचं नाव घेण्यापूर्वी देखील तुम्ही शंभर वेळा विचार करायला पाहिजे होता की तुम्ही त्यांच्या विचाराप्रमाणे वागता का, तुमचं सरकार त्या विचाराप्रमाणे वागतं का? साला त्या ज्या कोरटकरने आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्ण आयुष्यावरती, त्यांच्या जन्मावरती त्या हरामखोरनी बोट उचललं, त्या कोरटकरला तुम्ही एवढे एक एक महिना लावता तुम्ही पकडायला.
त्या कोरटकरचा आणि तो मोहित कंबोज त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तो जाऊन व्हिडिओ बघा तुम्ही सोशल मीडियावरती आहे. त्या व्हिडिओमध्ये ते काय काय बोलतायत दोघं जण, निवडणूक निवडून आल्यानंतरची गोष्ट आहे. ही सगळी पिलावळं तुम्ही त्या राहुल सोलापूरकरला अजून काय केलं हो? काय ॲक्शन घेतली त्याच्यावरती? आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्यायाची कंपॅरिझन करता तुमच्या सरकारसोबत. स्वतःला काय वाटत असेल तर ते शब्द मागे घ्यावेत, माफी मागावी महाराजांची, कारण आपली लायकी नाही आहे महाराजांच्या न्यायाची कंपॅरिझन करण्यासाठी. माझे शिवराय जर या ठिकाणी जिवंत असते ना, आत्ता त्यांचं राज्य असतं, ह्या सगळ्या आरोपींना केव्हाच गडावरनं ग कडेलोट करून सोडून दिलं असतं, नाहीतर हत्तीच्या पायाखाली दिलं असतं. तुम्ही काय महाराजांच्या न्यायाशी कंपॅरिझन करता? त्या ठिकाणी तुम्ही खरं तर जाऊन उत्तर द्यायला पाहिजे होती की आम्ही कृष्णा आंधळेला का पकडू शकत नाही, महादेव मुंडेच्या आरोपींना का पकडू शकलो नाही, त्या मनीषा बिडवे नावाच्या त्या महिलेची हत्या झाली ती का हत्या झाली, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही त्या ठिकाणी जा जाऊन द्यायला पाहिजे होती. आजपर्यंत तुम्ही आत्ता तुम्हाला दिसले चार महिन्यानंतर ते कुटुंब, आजपर्यंत तुमचा गृहमंत्री या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अजूनपर्यंत त्यांच्या घरी जाऊन भेट दिली नाही. त्या बीडच्या मंत्री असणाऱ्या पंकजा मुंडे या अजून त्या कुटुंबाला भेटण्यासाठी गेल्या नाही. त्यांनी पाठीमागे स्टेटमेंट दिलं की मला कुटुंबाला भेटायचं होतं, परंतु कुटुंबातल्या लोकांनी सांगितलं की तुम्ही या ठिकाणी येऊ नका, इथले वातावरण वेगळे. चार महिने झालं ना, चार महिन्यानंतर तुम्ही प्रयत्न केला पुन्हा जायचा त्या ठिकाणी, का नाही तुमची मानसिकता? dhananjay munde साहेबांबद्दल एक सांगतो, ज्या वेळेला अजित पवार पालकमंत्री म्हणून त्या परवा दिवशी बीड जिल्हा दौऱ्यावरती होते, त्याच्या अगोदर dhananjay munde साहेबांनी समाज माध्यमांवरती गोष्ट सांगितली, माझी तब्येत खराब असल्याकारणाने मी मुंबईला दाखल झालेलो आहे, मी बीडच्या अजित पवारांच्या दौऱ्यामध्ये येऊ शकत नाही, येणार नाही. त्याच रात्री dhananjay munde साहेब स्वतःच्या मुलीच्या फॅशन शोमध्ये स्वतः हजर होते. मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे किंवा एक मला बोलायचं आहे तुमच्याशी. ज्या dhananjay मुंडेंना अत्यंत अभिमान आणि गर्व वाटत असेल की त्यांची मुलगी फॅशन शोमध्ये रॅम्प वॉक करते, त्या ठिकाणी पार्टिसिपेट करते आणि अभिमान वाटत असेल एका पित्याला, पण त्याच वेळेला वैभवी देशमुख आमची जी अत्यंत हुशार मुलगी आहे, दहावीमध्ये तिला चौऱ्याण्णव पंच्याण्णव टक्के मार्क पडलेले आहेत, त्या मुलीला शाबासकी देण्यासाठी तिचे वडील तर हरवलेत, तिचे वडील तर नाही आहेत. त्या बीडचं आपण नेतृत्व करता, त्या बीडचं पूर्ण आपण नेते आहात राजकारणामधलं, त्या मुलीच्या घरी जाऊन तुम्ही कमीत कमी साधी भेट तरी द्यायला पाहिजे होती. अद्यापर्यंत तुम्ही स्वतःहून त्या ठिकाणी गेला नाहीत. तुमचं सोडा, या राज्याचे गृहमंत्री त्यांना कोणी अडवलं जाण्यासाठी? कुठली गोष्ट अशी आहे की त्यांना अडवलंय किंवा त्यांच्या दृष्टिकोनातून ही गोष्ट, ही हा मुद्दा काही जास्त इम्पॉर्टंट नाही आहे का? अजूनपर्यंत ते स्वतःहून त्या ठिकाणी का नाही गेले? ते स्वतःहून suresh धसांच्या कार्यक्रमाला ते बीडमध्ये गेले होते, परंतु त्या बाजूलाच असणाऱ्या massajog गावाला त्यांना जाता नाही आलं.
ह्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या दृष्टिकोनातून संतोष अण्णा देशमुखांची केस मोठी नाही आहे का? आज व योगेश दे कदम जे गेले ह्यांनी बऱ्याच प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी द्यायला पाहिजे होती. खरं तर त्यांनी त्या ठिकाणी ऐकून घेण्याची भूमिका घेतली, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन की त्या ठिकाणी गावकऱ्यांचा जो काही रोष होता, काही समस्या होत्या, काही प्रश्न होते, ते सगळे प्रश्न ऐकून घेतले त्यांनी आणि त्या सगळ्या प्रश्नांवरती कारवाई करू म्हणून आपण कमीत कमी गावकऱ्यांना तर त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिले. आता कारवाई होईल की नाही होईल तो नंतरचा पार्ट आहे. त्या ठिकाणी गावकऱ्यांनी आणखी एक गोष्ट सांगितली की जे निलंबित निलंबित केलेले अधिकारी आहेत तेच अधिकारी होळीच्या दिवशी, धुलवडीच्या दिवशी त्या जजसोबत होळी खेळतात. त्या लोकांना निलंबनाची काय कुठल्याही गोष्टीची काडी मात्र काही फरक पडलेला नाही. त्यांना माहिती आहे की त्यांचा आका जो बसलेला आहे तो काही काळानंतर त्यांना पुन्हा सेवेमध्ये रुजू करेल, म्हणून त्यांच्या चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारचा पश्चातापाचा भाव नाही आहे. ते सेलिब्रेट करतायत, होळी सेलिब्रेट करतायत, जजसोबत होळी सेलिब्रेट करतायत. आणि तेच अधिकारी गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार की त्या पोलीस स्टेशनच्या निलंबन आहेत, निलंबित आहेत ते, तरी देखील त्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये फिरतात. बाहेरच्या जिल्ह्यातले काय बा लोक, बाहेरच्या गावातले लोक त्या गावामध्ये, massajog गावामध्ये असेल किंवा केज तालुक्यामध्ये असेल, फिरतात. याचा अर्थ जेणेकरून त्या गावकऱ्यांना, त्या गावातल्या लोकांना आणि संतोष अण्णा देशमुखांच्या कुटुंबाला एक प्रकारे इनडायरेक्टली धमकवण्यासाठी या सगळ्या गोष्टी चालवल्यात की काय, असा देखील गावकऱ्यांनी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला. आणि त्याच्यानंतर योगेश कदमांनी सांगितले की अशा प्रकारचे कुठलेही तालुक्याच्या बाहेरची लोकं या ठिकाणी जर संशयास्पद दिसली तर त्यांना तुम्ही डायरेक्ट उचला. साहेब, सगळ्यात महत्त्वाचं वाल्मिक कराडवरती तुम्ही कुठल्या Walmik karad असतील किंवा इतर सगळ्या गोष्टी असतील, ह्या सगळ्यांची संपत्तीची चौकस चौकशी अजूनपर्यंत तुम्ही केली नाही. वाल्मिक कराडवरती प्रचंड आरोप झाले, ते स्वतःहून suresh धसांनी ते आरोप केले होते, परंतु वाल्मिक कराडच्या संपत्तीची अद्यापर्यंत चौकशी का नाही झाली ह्याच्या देखील बद्दल तुम्ही त्या गावकऱ्यांना आश्वासन द्यायला पाहिजे होतं. कृष्णा आंधळेबद्दल तुम्हाला तुम्ही आश्वासन द्यायला पाहिजे होतं. अजूनपर्यंत तुमचे गृहमंत्री इतके बिझी आहेत की त्या ठिकाणी गावकऱ्यांना भेटण्यासाठी, त्या कुटुंबांचं सांत्वन करण्यासाठी त्यांच्या गावामध्ये गेले नाहीत. तुम्ही म्हणाल की मंत्रालयात बोलवलं होतं, आपण ज्याच्या घरातला एखादा व्यक्ती जातो ना तर आपण त्या ठिकाणी जायचं असतं. तो व्यक्ती सरपंच होता, गावकऱ्यांसाठी तो लढत होता. त्या कुटुंबाचं तर त्यांनी मंत्रालयात बोलून सांत्वन केलं असेल, पण त्या गावकऱ्यांचं काय? त्या गावकऱ्यांची झालेली हानी कोण भरून काढणार? कमीत कमी त्यांना शब्दाचा तरी आधार द्यायला पाहिजे होता. परंतु अद्यापपर्यंत मंत्री महोदयांना त्या ठिकाणी जाण्यासाठी वेळ मिळाला नाही किंवा त्यांच्या दृष्टिकोनातून ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची त्यांना वाटत नसावी. मनापासून धन्यवाद आणखी एका व्यक्तीचे द्या द्यावेसे वाटतात की एकनाथ शिंदेंचे. खरं तर योगेश कदम आज एकनाथ शिंदेंसाठी किंवा एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितल्यामुळे त्या ठिकाणी गेले होते. एकनाथ शिंदेंचं धन्यवाद यासाठी द्यायचे की त्यांनी एक शब्द दिलेला आहे की या कुटुंबाला राहण्यासाठी घर नाही आहे आणि ते घर बांधकामाचा पूर्णच्या पूर्ण खर्च एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला होता आणि त्या घराचं आत्ता काम सध्या जोरामध्ये चालू आहे. त्या कामाची पाहणी देखील करायला योगेश कदम त्या ठिकाणी गेले होते आणि योगेश कदम स्वतः यांनी सांगितले की एकनाथ शिंदे साहेबांचं प्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी आलो आहे, पण मला हे विचारायचं आहे की भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी अजूनपर्यंत त्या ठिकाणी का नाही गेला? का नाही त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे त्या ठिकाणी गेले? का नाही पंकजा मुंडे त्या ठिकाणी गेल्या? का होतं भाजपचा तुमचा बूथ अध्यक्ष होता, बूथ प्रमुख होता, बूथ प्रमुखाची हत्या झाली, का नाही तुम्हाला असं वाटलं की माझ्या पक्षाच्या बूथ प्रमुखाची हत्या झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला सांत्वन करण्यासाठी मला त्या ठिकाणी जायला पाहिजे? एवढं संवेद असंवेदनशीलता कशी काय असू शकते तुमच्यामध्ये? मी चला बोलतो मुख्यमंत्री बिझी आहेत, त्यांना पूर्ण राज्याचं काम बघायचं आहे, राज्यभर काम फिरायचं आहे, बाकीचे पदाधिकारी काय नाही तुमच्यात? अहो स्वतः पंकजाताई त्या आहेत ना त्या बीड जिल्ह्याच्या, शंभर वेळा त्या बीड जिल्ह्यामध्ये गेले असेल ना घरी त्यांच्या, मग त्यांच्यापासून ते massajog गाव किती लांब आहे, ते जाऊ शकत नाहीत का? त्यांच्या गा त्यांच्याकडे गाडी नाही का, पेट्रोल नाही का, डिझेल नाही का, काय नाही? किती त्या असं मला खरं तर त्या dhananjay deshmukh ना इतकी इतकं वाईट वाटतं की ते व्यक्ती इतक्या घटना आणि इतकी मोठी घटना घडल्यानंतर देखील त्यांच्या शब्दांवरती अजूनपर्यंत भरपूर ताबा आहे, अजूनपर्यंत त्यांनी स्वतःच्या रागावरती कंट्रोल केलेला आहे आणि खरंच त्यांची जी काही सहनशक्ती आहे त्याला सलाम आहे. कारण इतकी भयान घटना घडल्यानंतर आणि घटना घडल्यानंतर देखील त्यांच्यासोबत इतक्या भयान गोष्टी घडत आहेत, इतक्या भयान पुरावे लपवले जात आहेत, मोठमोठ्या लोकांना या ठिकाणी वाचवण्याचं काम केलं जातं आहे आणि हे सगळं रोज ते डोळ्याने बघतायत, तरी देखील त्यांचा राग हा अनावर होत नाही आहे, कंट्रोलमध्ये. म्हणजे ह्या गोष्टीचं खरं तर सगळ्यात कौतुक करण्यासारखं आहे. पण त्याही माणसाने किती शेवटीपर्यंत सहन करायचं, त्याही व्यक्तीचा कधी ना कधीतरी सहनशक्तीचा अंत होऊ शकतो. राज्य शासनाने त्या व्यक्तीचा श त्या व्यक्तीच्या सहनशक्तीचा अंत होऊ न देता कृष्णा आंधळेच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत आणि या सगळ्या लोकांचे जे काही आरोपी म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप झाले, संपत्तीचे आरोप झाले, या सगळ्या गोष्टींची चौकशी तर लावा. तुम्ही अजूनपर्यंत चौकशी नाही लावली. तुम्ही काय छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्यायाची कंपॅरिझन करता? तुम्हाला काय वाटतं, जसं yogesh kadam बोलले की छत्रपती शिवाजी महाराज जर हयात असते तर त्यांनी ज्या प्रकारे न्याय दिला असता त्या प्रकारे आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू, ह्या वक्तव्याला तुम्ही सहमत आहात का? आणि या वक्तव्याचं जे yogesh kadam यांनी सांगितलं आहे अशा पद्धतीनं न्याय मिळेल का? तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे, कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.